पुढे नभगाच्या वंशामध्ये नाभाग, नाभागाच्या वंशामध्ये अंबरीश. अंबरीशाची कथा फार सुंदर या ठिकाणी सांगितली गेलेली आहे. तुम्ही ऐकली आहे का अंबरीशाची कथा की मी सांगू? सांगू? महाभागवत होते अंबरीश. 300 पत्न्या त्यांना होत्या, परंतु कोणासोबतही लगाव नव्हता. त्यांचा सर्वात जास्त लगाव भगवंताकडे होता. भगवंत आपला अंग आणि प्रतिअंग भगवंतासाठी स्वाधीन केलेला होता. आपल्या डोळ्यांना आपल्या मनाला म्हणायचे, आता कुठे धावे मना तुमचे चरण देखील. वाणीला म्हणायचे की गुण गाईना आवडी ह्याची माझी सर्व जोडी. डोळ्यांना म्हणायचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. नाक कान जीवा याला म्हणायचे की बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. हातांना सांगायचे, कर जोडून विनवत तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. पायांना सांगायचे, पाऊले चालती पंढरीची वाट. अशा प्रकारे आपला अंग न अंग देवाच्या भक्तीत लावून टाकला. याची अशी भक्ती पाहून एक राजकुमारी त्याच्यावर प्रेम करायला लागली. राजकुमारीने विचार केला की हा आपला पती बनावा, परंतु त्यांची संसार वासना संपलेली होती. त्या ठिकाणी लग्नाला तयार नाही, म्हणून त्याच्या तलवारीसोबत तिने लग्न केला. तुम्ही म्हणाल तलवारीसोबत कोणी लग्न करता का? मस्तानीला केला होता ना बाजीरावच्या, बाजीराव सोबत केलं लग्न करून आली ती तलवारीसोबत. पिक्चर पाहिला का तुम्ही? नाही? ओ बापा, किती चांगले लोक तुम्ही. तुम्ही अजिबात पिक्चर पाहत नाही, तुम्ही फक्त देवाच्या कथा ऐकता. जाऊ द्या. अशा प्रकारे आता पतीला खुश करण्याकरिता ही सुद्धा खूप भक्ती करू लागली. एवढी भक्ती करू लागली की आता मात्र अंबरीश मागे पडले आणि हिचीच भक्ती वाढली. हिच्या भक्तीला प्रसन्न भगवान प्रसन्न होऊन तिच्यासोबत खेळायचे, तिच्यासोबत राहायचे, तिच्यासोबत बोलायचे, तिच्यासोबत हसायचे, तिच्यासोबत जेवायचे. अंबरीशाच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली. म्हटले मी एवढी भक्ती करतो, मला कधी देव भेटले नाही आणि माझ्या बायकोसोबत एवढा प्रसन्न कस काय? आता मात्र ज्याच्यावर देव कृपा करतो त्याच्यावर जन सुद्धा आता हा आपल्या पत्नीचा स्वीकार करतो की ज्याला देवाने स्वीकारला त्याला मी कशाला धुतकारू. आपल्या सोबत घेतला, स्वीकार केला आणि आता दोघेही मिळून त्या ठिकाणी द्वादशीचा व्रत करू लागले. द्वादशीचा व्रत करायचा आणि आता मात्र तो सोडायचं. एक वर्षानंतर कार्तिक महिन्यामध्ये, कार्तिक महिना आला आणि आता पारणा सोडायचं. त्या ठिकाणी दुर्वासा ऋषी येतात आणि दुर्वासा ऋषी आल्यानंतर अंबरीश महाराज त्यांना प्रणाम करतात, जेवणाचं आमंत्रण देतात, सांगतात की मी तुमच्याकडे जेवण करायला येतो, परंतु मी माझे नित्यकर्म अगोदर आटपतो. नित्यकर्म आटपण्याकरिता गंगेवरती दुर्वासा ऋषी जातात. यायला उशीर होते. द्वादशीचा पारणा सोडण्याचा मुहूर्त असतो, तो मात्र त्या ठिकाणी निघून जात असतो. आता याला वाटलंय की जर मुहूर्त निघून गेला तरीही पाप, आणि ते येण्याच्या अगोदर सोडला तरीही पाप, काय करावं काही कळत नव्हता. याला लक्षात आलं, अरे ज्याला ज्याला काही कळत नाही त्याने संताकडे जावं, कारण संताकडे काय आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. मग ब्राह्मणाकडे गेल्यानंतर ब्राह्मणाने सांगितलं, संताने सांगितलं, अंभसा केवलनाथ करिष्ये व्रत पारणम प्राहुर भक्षणम विप्रा ह्यशितम नाशितम सतत. तू पाणी पी, पाणी पिलं म्हणजे पारणं पण सोडणं होतं आणि जेवण पण होत नाही. आणि अशा प्रकारे आता त्यांनी पारणा सोडला. तेवढ्यातच दुर्वासा ऋषी येतात. दुर्वासा ऋषींना वाटतंय, अरे अतिथीला बोलावलं ना, अतिथीच्या अगोदरच जेवण केला की काय, हा क्रोधित होतात. क्रोधित झाल्याबरोबर आपली जटा उपटतात, खाली आपटतात, कृत्या निर्माण करतात. कृत्या मात्र आता अंबरीशांना मारण्याकरिता निघेल, तेवढ्यातच हजार नाथाचा सुदर्शन चक्र प्रगट होतो आणि त्या ठिकाणी कृत्याला जाळून भस्म करतो. अशा प्रकारे भगवंत भक्ताचा मागे पुढे उभे राहून संरक्षण करत असतात. आणि आता मात्र सुदर्शन चक्र कृत्याला तर भस्म करतात आणि दुर्वासांच्या मागे लागतात. का का माझ्या भक्ताला तू त्रास दिला, अरे मला त्रास दिला मला चालतो, परंतु भक्ताला त्रास दिला मला चालत. आणि अशा प्रकारे आता हे पळत पळत इकडे तिकडे फिरू लागले, परंतु सुदर्शन चक्र काही यांचा पाठलाग सोडत नाही. ब्रह्मदेवाकडे गेले, म्हटले आम्ही नारायणाच्या विरोधात जाऊ शकत नाही. महादेवाकडे गेले, म्हटले ज्याचं सुदर्शन चक्र आहे तुम्ही त्याला शरण जा. नारायणाकडे गेले, नारायण म्हणतात अहम भक्त पराधीनो, मी भक्ताच्या पराधीन आहे. अरे भक्त म्हणतील तसं, अरे भक्त सांगतील तर मी नाचत असतो. नाना भाती नचायो मोहे भक्तोने नाना भाती, मैं भगत का दास हूँ. अरे एवढंच काय, तर मी भक्तांच्या हृदयामध्ये राहतो आणि भक्त माझ्या हृदयामध्ये राहतात. साधो हृदयम मह्यम साधुना हृदयम त्वहम मन मदन्यतेन जानंती नाहम तेभ्ये मनागप किंवा नाहम वसामि वैकुंठे योगिनां हृदयेन च मद्भक्त यत्र गायन्ति तत्र तिष्ठमि नारद. अरे मी भगवान भक्तांच्या पराधीन आहे. एवढंच नाही तर मी त्यांच्याकडेच राहणार आहे. त्यामुळे तुला जर का तुझं संरक्षण पाहिजे आहे तर माझ्या भक्ताकडे जावं लागेल, ज्याचा तू अपमान केला. आता पळत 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 दुर्वासा अंबरीशकडे येतात. अंबरीश आता मात्र आपल्या भक्तीची आण सुदर्शन चक्रावरती घालतात आणि एका क्षणामध्ये सुदर्शन चक्राला थांबवतात. वैष्णव जन तो तेने कहिये, वैष्णवाचा हृदय नवनीता समान असतो, लगेच पिघलून जातो. त्या ठिकाणी रक्षण झालं हे पाहतात आणि त्यांची स्तुती करायला लागतात. दुर्वासा ऋषी म्हणतात, तुमची स्तुती भीती बाजूला ठेवा, 2 वर्षापासून उपास ठेवा, आपण जेवण करायला बसू. तेव्हा दुर्वासांच्या लक्षात येते, अरे बिना चुकीने मी या भक्ताला त्रास दिला होता आणि आता मात्र अशा प्रकारे त्या ठिकाणी दोघेही जेवायला बसतात. आणि या ठिकाणी शुकदेव मुनी राजा परीक्षिताला सांगतात की भक्त एवढे महान असतात. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.